बाद में मारो.
मारो, हाँ. नहीं, मेरा अविनीश का क्या लेना देना यार?
तिकडे बघा, तिकडे बघा, इकडे बघू नका.
मगर मैं ठाकुर लोग की बात करता हूँ.
दोनों युवा नेता.
चला चला, ठेवा.
आ जाओ, आ जाओ आनंद, भाग के आओ. चले जाओ, दौड़ के आओ, दौड़ के आओ, अभी फॉर्म भरने जाना है, चले जाओ, आ जाओ, आनंद की जरूरत पड़ेगी. पहले आप हमारे साथ. अंग्रेजों को खेदा था यहाँ से, 9 अगस्त को क्विट इंडिया मूवमेंट चालू हुआ था. उसी तरीके से आज हमको जो ये संविधान विरोधी सरकार है, उसको भगाना है और देश में सुख शांति को लौटाना है. आज आप देख रहे हैं, ये सरकार जो सांप्रदायिक दंगे करा रही है, किसान विरोधी सरकार है, युवा विरोधी सरकार है, गरीब विरोधी सरकार है और इसको आज देश में बेरोजगारी से कोई मतलब नहीं है. बस धर्म के नाम पे जो बांटने का काम कर रही है, जो भ्रष्टाचार कर रही है, उसको आज हम फिर से शपथ लेते हैं कि जैसा हमने अंग्रेजों को भगाया था, वैसे हम अपने नेता सोनिया गांधी जी, राहुल गांधी जी, खड़गे जी, वर्षा ताई के नेतृत्व में इस सरकार को महाराष्ट्र से सुपड़ा साफ करके छोड़ेंगे. आज हम सब शपथ लेते हैं.
अंग्रेजो भारत छोडो हा नारा त्यावेळेस महात्मा गांधीजींनी दिला आणि सबंध देशातून हा नारा जनमानसात रुजला आणि एक मोठी मुवमेंट झाली आणि 15 ऑगस्ट 47ला अंग्रेजांना इथून इंग्रजांना भारत सोडून जावं लागलं. आज सन्माननीय मुंबईच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाडजी, आमचे दक्षिण मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष रवी बावकरजी आणि इतर सर्व मान्यवर, शुक्लाजी असतील, प्रणील नायरजी असतील, हे सर्व इथे आज आलेले होते. त्याचबरोबर अमीन पटेलजी, विजय वडेट्टीवारजी, भाई जगतापजी आणि आमचे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी. इथे सकाळी आम्ही अभिवादन केलं आणि तेजपाल हॉलमध्ये आम्ही शपथ घेतली. त्या शपथमध्ये जर बघाल तर आमच्या एक आम्ही आज निर्धार केलेला आहे, या देशामध्ये भ्रष्टाचार वाढवणारी भाजपा सरकार असेल आणि इतर लोक असतील, महिला आणि शेतकऱ्यावर अन्याय करणारं सरकार, या सर्व गोष्टी आणि दोन समाजामध्ये, दोन गटामध्ये आज तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजणाऱ्या या सरकारच्या विरोधात आम्ही आज सर्व काँग्रेस मॅननी शपथ घेतलेली आहे, काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शपथ घेतलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय खरगे साहेब, राहुल गांधीजी, सोनियाजी, सन्माननीय मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाडजी यांच्या आदेशाने आम्ही मेहनत करू आणि काँग्रेसचा कार्यकर्ता हा लोकांच्या न्यायाकरता सदैव लढत राहिलेला आहे आणि याही पुढे लढेल. धन्यवाद.
चले जाओ ही घोषणा त्यावेळी स्वातंत्र्य सेनानी उषा मेहता वगैरे या लोकांनी, असफ अली वगैरे या लोकांनी इकडे दिली. त्याच मार्गावरती काँग्रेस पक्ष आणि आम्ही चाललो आहे. आणि 82 या वर्षी परत असं काय हुकुमशाहीचं राज्य आलं असं दिसतं आहे. जे संविधानाच्या विरोधात वागतात आहेत त्यांनाही आम्ही चले जाऊचा नारा देतो आहे की त्यांनी पण आता तुम्ही सत्तेतनं चले जाओ, राज्यातनं चले जाओ, असं काँग्रेसतर्फे आमचे सर्व नेत्यांनी आज शपथ घेतली आणि त्यांना नारा दिला आहे.
आता निवडणुका लागली येतील, आता एका महिन्यामध्ये निवडणुका आहेत. काय सांगाल कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना, काय आव्हान कराल?
नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना मी एवढंच आवाहन करेल की आपण सगळे पक्ष, काँग्रेस असो, BJP असो, सेना असो, राष्ट्रवादी असो, सगळ्या पक्षांना आपण बघितलं आहे कोणी कशी सत्ता चालवली आहे. आणि आता लोक बोलायला लागलेत की काँग्रेस हा एकमेव पक्ष असा आहे की तो देश चालवू शकतो, राज्य चालवू शकतो आणि महानगरपालिका चालवू शकते. म्हणून सगळ्यांना आव्हान आहे, परत एकदा तुम्ही काँग्रेसला निवडून द्यावं.